तुझ्या तर आईच्या गावात ये तुझ्या तर आईला. Happy birthday to you.
happy birthday झाले. बस दादा, हात वरती करा आता. तो ठेवा तिथे, हात वरती करा बस असा.
100K.
हा.
कोथमीरची आगी वाट लावली.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी चाललेलो आहे पनवेलला, आपला गणपती सॉन्गचा शूट आहे. आणि अजून एक फोन आला होता मला आत्ताच की गणपतीच्या शूटला येशील का, पण आता इकडे चाललो आहे म्हणून तो सॉन्ग कॅन्सल झाला होता. तर चला मित्रांनो, पूर्ण ब्लॉग बघा आजचा. बोबडी बनली जरा. तर काय पूर्ण ब्लॉग बघा आजचा, जाम मजा आणि धमाल येणार आहे. आणि मंगेश्वरने छत्री बित्री घेतले, नवीन शर्ट घेतले शूटसाठी. तर चला काय पूर्ण ब्लॉग बघा. आता मी रश्मिताच्या घरी, मग तिकडून मोठी गाडी घेऊ, मग तिकडून डायरेक्ट पनवेलला जाऊ. तर चला चला गाईस, आता आम्ही चाललो पनवेलला शूटला. मॅडम भेटलेली आहे आता अशा प्रकारे.
रश्मिता, दोन कॉल मॅडम.
हा हो चालेल, चल पहिले शिकवायची ना कॉलेजमध्ये.
तुला नीट शिकवलं असतं तर धड झाला असता तो.
तर काय चला पटापट जाते पनवेल पोचणे का एकदम. तर आता किती वाजला ते?
पनवेल जाने का, जल्दी चलो. आखे हेअरकट कुठली पाहिजे तुला?
हे मुरबाडची हेअरकट एकदम.
डेंजर हेअरकट आहे. मुरबाड कर, मुरबाड
चला गाईज पटापट निघू ना डायरेक्ट, मग तुम्हाला आता पनवेललाच भेटू शकते.
भेटू पनवेल. ये.
चला घे ना घे ना.
तो बापावालीच झाले तो.
नाही नाही मारणार, घे नीट राही ना आणि उलटा राही ना उलटा.
हा उलटा येतो.
जायला मग तुला कसा मारेल तो, तुला ओळखतो तो बरोबर तो. असा मागत आहे, मागं रे मागं रे मागं रे. थांब जाऊ दे थांब. घे जा पुढे जा, उलटा कर ना. बॅग दिखा उसको. आण काला बुंदीचे लाडू खावाला,
म्हणून भाऊ इकडे गेला सिनेमॅटिक व्हिडिओ.
बुंदीचे लाडू सोन्याला.
बुंदीचे नाही येते.
लाल आणि शेंगदाणा पेंट.
दाणा शिंगणा वेन.
चला कर वा. Happy birthday to you.
happy birthday झाले. बस दादा, हात वरती करा आता. तो ठेवा तिथे, हात वरती करा बस असा.
100K.
हा.
दादा तो हात पकडा ना, यो करा. हा या हाताने करा. हा करा. हा बस. Wait wait, hold hold hold.
Photo काढा ना एक.
Wait wait, photo photo same same हात वरती.
दादा असं.
रेडी.
चला गाईज, आता मी लोकेशन वरती पोहोचलेलो आहे. मग या झोपाले का?
त्याला झोपायला सांगितलेत ना.
पक्का दमले रे तू तर. हा, तर चला काही बघा, आपण आपला इथं शूट आहे आता मंदिरावरती. आता मस्तपैकी मला अजून टाइम आहे, जाम टाइम आहे मला अजून, मी स्टोरीमध्ये आहे. तर चला पहिले मंदिराच्या वरती जाऊ तिकडे आपण.
आता इथं मोठा बघू शकता, मोठा धबधबा चाललेला आहे आपल्या इथं. कोणता पवत नाही आपल्या इथं, पाहून घ्या इथं.
चलूल आहे, चलूल आहे, चलूल आहे आपल्या इथं. शूट तर झाला नाही, आम्ही पहिले जेवायला बसलो आम्ही आता. असं व्हेज बिर्याणी आणले इथं. मग चिकन लागतं का तुला?
हा, अरे गणपती आहे इथं.
गणपती आहेत का? किती दिवसाचे आहेत?
हा, 10 दिवसाचे गणपती आहे.
आता मला घेऊ नको ब्लॉग मध्ये, काम करतो.
हातात बसवतोय.
मॅडम बरे आहेत का? बरे आहेत ना? काय जेवायला तुम्हाला काही सोय पाणी काही? <laughs> चला काही मस्त खाऊन घेऊ, मग त्याच्यानंतर मग आपण डायरेक्ट शूटला लागू.
सोय पाणी करा जरा.
अरे पकड़े पकड़ ना. अरे दिखा ना, वो सिखा ना, कितना मासा पकड़ा हे, कितना पकड़ा दिखा, कितना पकड़ा?
हो, त्याच्या हात
तू पलाली बघ आईचा तुझ्या तर दिखा रे कितना पकड़ा. ए तुझे असतो तुझ्या तर फल तिकडं बायलीच्या.
बघा ना.
जाऊ जाऊ जा का. हे ले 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 लेके जा, हे लेके जा, लेके जा. धरा का मग, धर धर मग धर, मग तेरी माँ का, तेरी तो हा तेरी माँ का साबुदाण्या <laughs> गेला तो. तू काय करते? हा मासे बघते ज्या तुझ्या.
भिजला असतो ना.
मेल्या
दलिद्र्या.
मार मार
दादू उपट.
वरटो कसा वरट
येऊ काय टमाटे
घे घरी.
मग कोण आहे काय?
तर गाईज आता आम्ही आलेलो आहे आउटडोअरला शूट करायला, वॉटरफॉलच्या एकदम समोर.
आले आले आले, वापिस आले परत.
हा इकडे वॉटरफॉल आणि इकडे चालू आहे फेऱ्यांचा गाणं.
आले वापिस आले मासे धरायला.
धर धर तुझ्या आईला, धर, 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 धर.
ए लेके जा, लेके जा, लेके जा.
रश्मी, धर, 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 धर,
हे कुठल्या कलरचे
ए रुक ना.
धर, रश्मी, धर, धर.
मासे आहेत बघ पहिले.
ए माल डाला क्या गले में? अरे मच्छी पकड़ के
ते मात मारी माका साबुदाणा
हे थांब, हे कुठल्या कलरचे मासे बघू दे. कुठल्या कलरचे आहेत?
थांब ना. त्याने ना मास मच्छी माल घातले गले ना, मास पकडते गेला, पळाला पळाला.
अरे बेडूक मासे वाटतात ते. बेडूक मासे वाटतात ते.
घाबरला का?
हे मला मंग्यात दिसतंय बघ ना भाई, कलर सेम
घाबरला.
बेडूक मासे आहेत बेडूक.
कपड्यांचे.
मग तुझ्या काय तू पण बेडू कशी दे दे, देऊन टाक त्याला.
ए लेके जा, ले.
तो आलं धरा. काय करायचे?
चला आले.
क्या बात आहे, मस्त सोय केली तुम्ही तर बसाची.
सस्ता वाला सेलिब्रिटी.
गाई आता इथं शूट बाकी आहे आमचा थोडासा अजून. कॅमेरामॅन वैतागलेला आहे अशा प्रकारे. तेव्हा घ्या बिचारा दाढी करायला टाईप नाही बिचाराला. <laughs> होल जमाल लगीन होल. <laughs>
रेडी, चला आता हे बघ झेगो. रेडी का? चांगले.
ए
बोला बोला.
बटाट्याची
रेडी, स्माइल डाव स्माइल.
जेवले नाही वाटत आज.
गाई तिकडे बघ, पनवेल मध्ये एवढा धोका आहे की ह्या बघ आता वही पूस जरा पूस, थांब थांबा.
काही तुम क्या जानो हमारा दुख दर्द.
अरे कुठचे आतून का? हे बघ गाई देवा धोका बघा.
वायपर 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 लाव लाव वायपर लाव.
<laughs> थांब थांब थांब.
वायपर लाव,
गाई बघा पनवेल मध्ये धोका किती बघा, हे बघा.
वायपर आतमधून.
हा काय ह्या झाला त्यात जाम झाला. ए चला फुकटचा मेकअप.
मी सांग इकडे बघ, एक तर फ्रीचा मेकअप दिला नाही यांच्या इथे शायनिंग.
ए 100 रुपये येतो, चल नाटक नको करू लय.
100 रुपयाची ती इथे आहे का बघ, 100 रुपये देतो
हा मग ते घे, वन टाइम करायचा ना एवढा ऐकायचा लोकांचा उलट.
लोकांचा.
या आपला 100 रुपये तू किती तू?
हा?
150 150.
आता बोलला असतो.
गाय आई मस्त आहे, मेरा शूट आहे आता, मला घरात शूट आहे आता. आणि आता मस्त मेकअप करतोय.
फायनली 7:30 वाजता अखेरचा टेक लागला,
विचार करा, मी निघलो 10ला घरातून ना, 7 वाजता माझा टेक आहे उलट.
टेक लागला.
<laughs> डबल घ्या, डबल घ्या, डबल घ्या, डबल घ्या, द्या द्या थोडी थोडी आमच्या पोरीना.
हिला दे, हिला दे, थोडीशी दे.
ए, सासरा
शी तंबाखू खाल्ली याला काय जवार बसवल्या खाली.
ऐका ऐका, तुम्ही बसा. परत एकदा. बघून शिकोरी गो, बघून शिकोरी सारी.
फ्रीज मध्ये या सर्व ना तुम्हाला पालक बिलक मेथी
काढून घ्या पहिला, नंतर
पालक बिलक आहे का बघ ना.
टोपई पण घ्या, टोपई पण घ्या.
कलशी घेतली.
5, 6, 7, गो. अगं हे संजीवनी बोल ना. अरे थांब ना, सेवन गो बोलल्यावरती कुठे ठेवल्या रे बाबा?
ढोलकी ढोलकी म्हणून बाहेर निघ.
मी बोल. हा, ढोलकी म्हणून मी ये हे बघ, माझ्या बरोबरच बोलतो.
चला चला चला.
5, 6, 7, गो. अगं हे संजीवनी वहिनी, देवाला जेवायला काय केले सांग?
भाजी केले चवली
ए तुझ्या आईला, अरे गाण्याच्या बरोबर बोल ना. भाजी केले चवली बटाटा.
सिरियस ना जरा, सिरियस. चकुली कोण बोलतोय?
नको सिरियस नको.
सांग. या ना. अरे तुम्ही जावा यार. हे चला परत. बोल, हे तू पण बोल रश्मी. क्या क्या कमरे हो क्या डबा?
दिसत नाही या डोक्यावर आता. भाजी केले चांगली बटाट्याची, बटाट्याची ग, भाजी केले चांगली बटाट्याची, भातावरून
कोथमीरची आगी वाट लावली.
बोल गो रश्मी बोल. ए, रमता जोरात. बटाटा दाखव, बटाटा रश्मी. जाना का पाहिजे.
ना मी नाही ना, तू घे रश्मीला घे. दोघे तुम्ही दोघं जा.
पुढे तू पुढे
नाही जा रश्मीला जा.
इथं ये अक्षय पुढे, अक्षय पुढे ये ना पुढे अक्षय.
घे दोघं जा. नाही मी नाही, नाही रे बाबा, तुम्हीच जा. नाही रे पागल काय, याला घे. रश्मीला जा, घे रश्मीला जा, रश्मीला जा, तुझं मी नाही येणार.
अरे तिकडे नाही ना तू अक्षय. ये तू ये, तू ये, तू ये, तू ये, तू जवळ ये.
काय करू? बोल ना. अरे तिकडं कुठं?
ते इथं घे रे, इथं घे.
ये ना तू.
सोन्या घे, सोन्या घे,
धंद्याचा वाटा लावते रे.
जा जा सोन्या धर धर.
सोन्या घे, सोन्या मंगे तो आपला खाऊ घे.
हा केक कापला तुझा तिकडं.
घे, खाऊ बाबा तुमचा.
धर लवकर चल.
घे घे सोन्या.
अरे
धर ना.
काय डेअरिंग आहे रे ही.
जवळ जा ना, जवळ जा ना, जवळ जा ना.
अरे धर ना. जा जा सोन्या
सोन्या
नीट आहे डोले.
ये ये ये.
मंग्या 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 मारेल.
उडवला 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 शेंगा पण.
आ आ उद्या धर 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 ये धर धर ये सोन्या तो ये खारं थोडा चालत इकडे चल.
मंग्या दरदर, मंग्या दरदडी मला होत्या मंग्या.
मग आराम येत नको. हे बघ, हे नको रे.
हे मारेल.
तुझ्या तर हळू तडपडा कोण रे त्याच्या आईला शिंगा पण त्याच्या कसे आहेत.
केलं मंग्या.
ये सोन्या ये ये ये
हे लात खाता.
ये ये आ सोन्या आलं हे घे. धर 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 तू धर. तुला आणलं मी, आणलंय आणलंय चल.
मग काय झाले मग?
धर ना सोन्या धर
ए
धर.
काय डेअरिंग आहे रे मंग्याची.
आईच्या गावात ये तुझ्या तर आईला.
फटका बसला.
ए उडविला तो बेकार आहे तो बाई. चल चल
मंग्या बापापेक्षा पोराला डेंजर आहे मंग्या.
पोरगाच डेंजर आहे.
पोरगा डेंजर आहे.
<laughs> रगात आहे चल.
तो सोन्या परवडला आपला. धर धर तुला काय देऊ हे धर
सर्वती ये.
धर.
तुला काय देऊ?
दे दे मग दे उसको दे. बोलले नको मेला यो. ए
चल आपण कुस्ती लढेंगे, चल कुस्ती लढेंगे या.
ए आयच्या काय मंग्या, ए आयच्या ये मारला.
कुस्ती लढेंगे, कुस्ती लढेंगे.
मारील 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 मारील. मग आगे तिच्या आईला सटक्या. बस अरे बस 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 मग बस मग बस बस. काय आता जस्ट आम्ही घरी पोचलो, रात्रीच्या वाजला 2. जाम मजा आली का नाही मग?
खूप मजा आली, कॉमेडी खूप मजा आली.
तर चला काय आजचा
नक्कीच ब्लॉग बघा, आपला गणपती सॉन्ग येतोय. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. खूप प्रेम द्या आपल्या ब्लॉगमध्ये पण. लाईक करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. लवकरात लवकर तेवढं त्यांनी केलं नसेल ना त्यांनी पण करा, 1 लाख करा, ते काय पण करू.
1 लाख 1 लाख करायचे. हां चला काय आजचा ब्लॉग आवडला असेल ना की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. आणि आपल्या गणपतीचे ब्लॉग येणारे 7 दिवस, तर ते पण बघा. Bye bye.
चला बाय.